नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज चाललो आहे माझ्या बहिणीकडे बदलापूरला पनवेलवरून आणि उद्या भाऊबीज आहे. आज मी वस्तीला चाललो आहे, माझी आई आणि मी बघा. आणि मी तुम्हाला ब्लॉग दाखवणार आहे भाऊबीजेचा. आज मी वस्तीला जातो आहे, बघूया रिॲक्शन काय असेल त्यांची. मी सरप्राईज देतो, आज वस्तीला येतो आहे, चला बघूया. आता आम्ही पेट्रोल भरायला थांबलेलो आहे. आता आम्ही तलोजा मार्गे आहे, आता अंबरनाथ रोडला लागू. चला, पेट्रोल भरलेलं आहे, आता चला बघूया. आपण बदलापूरला आलेलो आहे. हे बघा, कात्रज रोडला बदलापूरला. कार्यक्रम आहे वाटतं इथे. हे बघा, दिवाळी महोत्सव बदलापूर. हा? हा, ठीक आहे ना.
हे बघा, लाईट लावली. हे बघा, आई पण बघते.
आम्ही पण बघतोय.
फायनली आम्ही पोचलेलो आहे बहिणीकडे. आणि बघा, आई पण आहे. आई थकलेली आहे आमची स्कूटीवर येऊन. बघूया आता ताई काय बोलते. चला बघूया. रांगोळी काढलेली वाटते. बंटू भाऊ पण आहे.
अरे आजी आल्या.
कुठे
आणि आता काय तुम्ही घरात आम्ही शिरला तरी कोण
सर्व बिझी आहेत.
आमच्या कॅमेरा चालू आहे, कॅमेरा चालू आहे.
हॅलो, मांजर पण आहे.
ए मामू,
अरे हे हे बघा,
मी आता भाऊक नाही झाले.
आता ही तयारी करते मस्त एसी एसी लावून, भाऊ येणार आहेत म्हणून. मांजर पण आहे आमचा. हर्षू गौरांग कुठे गायब झालेला आहे. कुठे गेले दोघं चंगू पंगू?
एक आंघोळी काय गेला आहे.
आलेलो आहे आपण. आता व्हिडिओ दाखवतो मी नंतर. माझा भाऊ पण येणार आहे. सर्व एकत्र.
भाऊ आलेला आहे सेविंग करायला.
एक भाऊ आलाय, सेविंग करायला गेलाय, दाढी करायला. तर बघूयात, मी व्हिडिओ पूर्ण दाखवणार आहे तुम्हाला. बघूया. फ्रेश झालेला आहे, आपण आंघोळ करून आलेला आहे सगळं.
Happy happy
अरे अरे, हात पाय नको पडू माझा. हॅपी दिवाळी. अरे पाय नको पडू.
happy
happy Diwali. वा वा, आमचा चंगू पंगू आलेला आहे. आमचे दोन आहेत, गौरांग आणि आमचा हर्षू. आणि ताईने आता आमच्या कॉफी बनवलेली छान अशी.
ताई भाऊक झाली, ताई भाऊक झाली.
फ्रेश झालेलो आहे. ती पहिली भाऊक झालेली, आता भाऊक न होणार, तिला सवय झालेली आहे. आता भाऊजींना पण सुट्टी झालेली आहे. आणि आमचे बंटू भाऊ पण आलेले आहेत.
अरे वाटे वाटेने खाली झालाय. हो, आमची आई आहे माझ्या बाजूला बसले, माझ्या पाठीमागे
आता आपण बघू आपला व्हिडिओ. आता भाऊबीजाचा काय काय यांनी आयोजन केलेलं आहे या गॅसमध्ये बघूया आपण नंतर दाखवतो.
ते नंतर दाखव.
आता कॉफी पितो.
आमचे मिनू लिओ काळू.
लिओ बिओ पण आहे आमच्याकडे, हे बघा. आणि कालू उपर कुठेतरी गेलेला आहे.
किचन मध्ये.
चला आपण बघूया पुढचा व्हिडिओ मी दाखवत आहे.
किचन मध्ये जेवण करतो.
आता भाऊ पण येणार आहे, त्यांना पण मी ओळख करून देणार आहे तुम्हाला. चला, माझा भाऊ पण आलेला आहे बघा, सतीश.
आता एक भावाची वाट बघतोय मी अजून. आणि बघूया किचनमध्ये काय चालू आहे. आपण किचनमध्ये काय बघूया काय चाललंय. बहीण काय बनवते हे बघा.
आम्ही हो ह्या बघा, हाय असिस्टंट.
अरे बापरे, काय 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 चाललं वहिनी?
ओ काय आता ते तुमच्या बहिणाबाईंना विचारा काय चाललंय ते.
हे ताई काय चाललंय सांग.
मला फक्त हलवायला सांगितलंय.
हे जी चिकन ग्रेव्ही आणि चिकनची
हा,
चिकनचा रस्सा, रस्सा दोन वेगळे वेगळे प्रकार.
आणि हे
हे चिकन रसाची ग्रेव्ही आहे ना, मॅग्नेट करून ठेवलेलं आहे.
मला फुल सोय आहे. भाऊ बी जोरात आहे वाटतं. चिकन मटन.
तो पण डबा खोलून दाखवा.
या डब्यात काय आहे?
तो डबा खोला.
Fish fry.
Fish fry.
Fish fry. अरे बापरे, बोंबील. आणि याच्यात
आणि हे पण दाखवा मग.
राईस. याच्यात काय आहे?
अंडे अंडे
अंडा बॉईल.
आता अंडी बॉईल. अरे आज तर भावांची सोय पण केलेली वाटतं. सर्व्या कोलंबी आणलेली वाटते याच्यात.
नाही वाटत.
याला छान.
अंडी आहेत शिजवाय
याला इथे पण आहे. अरे
कसड आहेत ना.
मस्त मस्त सोय झालेली आहे. मस्त चमचमीत जेवण होणार आहे पोट भरून. आता बघितलं आहे किचनमध्ये काम जेवणाचं चालू आहे. आणि मटन चिकन बोंबील आणलेले आहेत आणि अंडी. आता भाऊजी चाललेले आहेत. आता आमच्या आता माझा भाऊ येणार आहे, त्याची सोय करणार आहेत. सोय करण्यासाठी बॉटल आणायला चालले आहेत. बघू, मला पण भूक लागली, कधी जेवण होते आता जेवतोय. आणि उद्या भाऊबीज आहे, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. भेटूया नंतर, काय चाललंय प्लॅन दाखवतो तुम्हाला. खोपोलीवरनं भाऊ आलेला आहे बघा, दमलेला आहे खूप. पाणी आणा. आता बघू पुढे. आता तो ट्रेन त्याची मिस झालेली आहे ट्रेन. भेटूया आता परत व्हिडिओमध्ये आपण. आता भाऊबीज करायला आमची ताई तयार आहे आणि आम्ही भाऊ बसलेलो आहे आणि एक भाऊ तो उद्या येणार आहे. तर आता बघूया आपली भाऊबीज काय करते. चला हे बघा आलेली आहे बहीण. सुख करता दुःख हरता. मोठ्या भावापासून सुरुवात केलेली आहे बहिणीने आणि एक मोठा भाऊ तो उद्या येणार आहे. पहिला एक मोठा उद्या येणार आहे, त्याच्यानंतर हा, नंतर बहीण, नंतर हा भाऊ आणि मी शेवट.
एक
पहिला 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 इथं करून घे.
बघू शकता
पहिला इथं करून घे.
नाही गिफ्ट, पहिला गिफ्ट नको काय
तो करून घे.
काहीतरी भाऊ बोलतोय, त्याला पहिला ओवाळणी करून घे, नंतर आपण गिफ्ट देऊ. तर तू गिफ्ट बघून खूप खुश होणार आहे. ती ताटली बिटली फेकून नको द्यायला म्हणून.
किती 1 किलो 1 किलो.
हं? तू किती जाणार? तू बहीण मागत ना तुझ्याला.
आईचे भाऊ नाही यावेळेस.
हा?
तुमचा भाऊ म्हटलं.
माझं भाऊ वर गेलं.
सगळे ढगात गेले.
येतात चुलत्याचा पोरगा एक भाचा येतो.
ए.
येतो का?
शशा येतो आणि यशील मामा.
अरे वा.
त्यांना सांगितलं तुम्ही रविवारी या.
इथे गाणं टाकून द्या मामा. हे बोलतायत ना, गाणं टाकून दे इथे म्यूट करून.
आता शुक्रवारी या. त्यांना शुक्रवारी बोलवलं. अरे आरशी कुठं जागा
तू काय पडतो आम्ही तुझ्या पडतो.
नाही, तू नंतर पळ आधी तू.
अशीच पुढे जा, आमदार खासदार हो.
पुढच्या वर्षी अजून चांगला चांगला गिफ्ट भेटेल. खासदार.
आता आमच्या भावाची ओवाळणी झालेली आहे. आता भाऊ बहिणींना गिफ्ट देणार आहे आणि बहीण भावांना पण गिफ्ट देणार आहे. बघूया काय देते बहीण. बघूया.
इकडे दाखव, इथे दाखव, जास्त झूम कर.
पाण्याची
बघत आहे.
मी पहिलाच बोललो, मला गड्याला मला खायचं.
हा घे.
हा, भाऊ माझा खुश झालेला आहे. सांग तिथे खुश झालेला आहे.
जामच मोठा आणला
तू बोल तिथे खुश झाला की नाही?
माझे मोठाच वापरतात.
बोल ना, खुश झाला की नाही?
खुश झाला, खुश झाला मामा.
एवढा खुश झाला काय बोला शब्द नाहीत.
अरे तू बाहेर तेव्हा फिट कर.
नाही तर हातात दे आता.
हा, आता जेव्हा तू फिट कर.
गडा शाबाश. तर बाई तू दे लवकर.
फोटो काढ, फोटो काढ, धागत वर
आला छान रे.
धागत वर तो पट्टा बारीक करताना येतो.
मला पण माहिती आहे. हा वाटतं म्हणजे मोठं.
बहिणीने असा मोठा बॉक्स दिलेला आहे.
कसं झालं बारीक आहे.
मला वाटतं आता चाय गरम गरम चाय तू काय घेतला पाहिजे. छान आहे असं.
गॅसची बघण्याची वाट टेन्शन नाही आता.
आता टेन्शनच नाही. लाईट गेल्यानंतर मग चाय गरम गरम आणि छान वाटलेला.
लाईट गेला तर टेन्शन, गॅस संपला तरी टेन्शन नाही.
आणि माझ्याकडून बहिणीला एक एक Free आणि हे पण फ्री.
Buy one get one free.
मस्त छान छान आहे.
Oh my god, return gift.
आता याच्यात बघू काहीतरी आहे.
एकावर एक फ्री.
त्यांच्या पोरांना पण आपण देऊया.
अच्छा.
अरे हा हा
अगो बाई, हा हा, सुरुवातीने बघू दे, मला गिफ्ट दिलाय.
बघा कसं वाटलं? हा एक नंबर. बरं तुला चांगलं सुख समृद्धी लाभो, तुमच्या पोरांना पण व्यवस्थित. आता आम्हाला जरा जेवणाची सोय करा आता पटापट. मित्रांनो फुल एन्जॉय झालेली आहे. आता आमची पार्टीची वेळ झालेली आहे. आमचा भाऊ फुल पार्टीसाठी आता भाऊजी गेलेले दुकानात.
जल्लोषाची तयारी आहे.
जल्लोषची तयारी त्याच्यासाठी. बोंबील चिकन मटन सब कुछ आहे. आता मजा येईल. चला दाखवतो.
आईला
इथे कॅमेरावर क्लिक करू काय?
बापरे, पुढच्या वर्षी काय.
खालचा, हा खालचा वाला.
जास्त ना 300 350 घेते.
तिची सांगेल ना.
नाही, आता 500.
आपलं घर पण, आपलं घर दाखवलं तिला 2500 रुपये.
आता आमची पार्टी चालू झालेली आहे. मच्छी
आई घर दाखवलं असं 2500 रुपये घेतले तेव्हा तिने मला सांगितलं.
सलाड बिलाड भरपूर होतं, भरपूर पोरांनी खाऊन झोपले आणि आता आमचं जेवणाची वेळ झालेली आहे.
अगो बाई,
मी खूप खुश आहे, मी खूप खूप खुश आहे.
हे आमचे भाऊजी काय बोलतात?
माझा भाऊ, माझे मेहुणे, दुसरे एक मेहुणे होते ते तिकडे आतमध्ये गेले तोंड धुवायला.
माझे मेवणे आले, माझे मेवणे, माझी सासू
त्या सासूबाई, त्या माझ्या मिसेस आणि त्या माझ्या जाऊ, काय
झोपलेत ते.
भाऊजे
माझ्या भाऊजाई माझ्या.
एकत्र सहकुटुंब
आम्ही एकत्र सहकुटुंब सहपरिवार सह कार्यक्रम व्यवस्थित करतोय. छानपैकी मजा येते आणि अशी आल्यानंतर भरभरून आम्हाला आनंद होतो की माझे मेहुणे माझ्या घरी येतात बहिणीसाठी भेटायला. बहिणीचा आनंद द्विगुणित होऊन जातो.
सगळी भाऊ येतात.
आम्ही पुढच्या वर्षीचं प्लॅनिंग याच वर्षी करतो.
आणि आम्ही आमच्या चैतू, साईराज आणि आरतीला आम्ही खूप मिस करतोय.
साईराज, आरती.
तन्वी गुड्डू.
आता आमचे बंटू भाऊचे पोरी आहेत, जे म्हणजे तन्वी गुड्डू, जे हौजीमध्ये फुल एक्साइटेड.
तन्वी गुड्डू, हा तन्वी गुड्डू एक मेन. हा
आम्ही काय करतो टाइमपास करण्यासाठी 20 रुपये 30 रुपये तिकीट का एक एक्साइटेड.
ते आहे
ती बोलते, ती काय बोलते माहिती का गुड्डू, ए माझी पाचवी लागली हौजी पाच. आम्ही जाम हसतो, ए पहिली लाईन झाली. त्याचा आवाज असा आहे, पण आम्हाला मिस करतो, तिला जाम मिस करतो आम्ही.
माझी झाली.
आणि आम्ही जेवलो, भाऊजींना पण बरं वाटलं. आमच्या ताईला वाटतं काय ते बघूया. ताई तुला काय वाटतं आम्ही आलो तर?
मला माझे भावंड आली, माझे दीर आले, आमची जाऊबाई, आमची आई, आम्ही असं सहकुटुंब एकत्र असतो ना, ती वेगळीच मजा असते. असंच हरवर्षी सगळ्यांनी असंच एकत्र यावं हीच अपेक्षा आहे.
म्हणजे बहिणीला वाटतं भाऊ कसा असो, बहिणी प्रत्येकाच्या घरी भांडी वाजतात कचाकच मध्ये, पण का असतं बहीण भावांचं नातं असं आहे ना, किती कोणी बोलावं तुटत नसतं. तसंच आम्ही पनवेलवरनं बदलापूरला आलो. हा सतीश खरसुंडी जो खालापूरमध्ये आहे, जिथे महडचा अष्टविनायक गणपती, प्रथम तिथे दर्शन घेऊन अष्टविनायक करतो आपण आणि शेवटही करतो. गगनगिरी महाराजांचा मठ आहे खोपोलीला, तिथून. आणि माझी आई हे बघा द्वारकाधीशची साडी घातली, मस्त वाटते ना बघा. माझी आई हसते आणि आमच्या त्या वहिनी पण हसतात आहे बघा, वहिनी पण.
द्वारकाधीश मधली साडी म्हटल्यावर मला हसायला आलं.
आणि खूप बरं वाटलं.
आता वहिनी शब्द बोलतो दोन शब्द.
वहिनी साहेब, वहिनी खूप चांगल्या आहेत. त्यांच्या दोन पोरींना आम्ही मिस करतोय. भाऊजी पण आणलेले आहेत आम्ही. आणि आमचे भाऊजी आणि बंटू भाऊ जे आपले जिओमध्ये आहेत ते रातोनरात मेहनत करत असतात, पण कधी टाइम देत नाही आम्हाला.
आमच्या चावाईवाले
आज भेटले टावकीला म्हणून आम्ही जेवतोय.
हा, आणि आलेत वेळ काढून.
मटन, चिकन, बोंबील, मच्छी बिच्छी सर्व मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे. फुल एन्जॉय झालेले आहे, भाऊबीज पण झालेली आहे. जर माझा व्हिडिओ आवडला असेल आपल्या फॅमिलीमध्ये तुम्ही पण हॅपी राहा, काय रुसवा विसवा करू नका.
मला पण हॅपी.
आपला रक्ताचं नातं आहे, कधी काय गैरसमज होतात ते विसरून जा.
तिकडे ठेवा.
जर हा व्हिडिओ आवडला असेल तुम्ही मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
तुम्ही पण हॅपी, आम्हाला पण हॅपी.
आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि राग रौसा धरू नका, आयुष्य खूप सुंदर आहे. माझी आई थम्स करते, माझ्या आईला थम्सअप पाहिजे वाटतं. ठीक आहे, आमची आई आहे.
आणूया आणूया.
आयुष्य खूप सुंदर आहे, जगता आलं पाहिजे, एवढंच मी म्हणेन. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हॅपी भाऊबीज.
हॅपी भाऊबीज.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.